आज सायंकाळी प्रदेश अध्यक्षांच्या वतीने जिल्हाध्यक्ष गणेश मांटे आणि आमदार श्वेताताई महाले या घरी आल्या होत्या. जवळपास 2 तास माझ्या समवेत व कार्यकर्त्यासमवेत त्यांनी चर्चा केली. आमच्या सर्व व्यथा, अडचणी, मागण्या या सर्व त्यांनी ऐकून घेतल्या व वरिष्ठ पातळीवर DCM आणि आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब यांच्याशी त्यांनी चर्चा केली. त्या चर्चेनुसार मी मैत्रीपूर्ण लढतीची परवानगी त्यांना मागितली आहे. त्यांनी तुम्ही माघार घ्यावी अशा प्रकारची मला या ठिकाणी सूचना केली आहे. त्याचबरोबर त्या दोन्ही चर्चेचा <clears throat> जो काही मार्ग आहे तो उद्या प्रदेश अध्यक्षांनी काढण्याचं ठरवलं आहे व प्रदेश अध्यक्षांनी उद्या 1 वाजता नागपूर येथे आम्हाला चर्चेसाठी बोलावलेलं आहे. आम्ही सर्व लोक उद्या 1 वाजता चर्चेसाठी जाणार आहोत.
तुम्ही
चर्चेसाठी गेल्यानंतर तुमची भूमिका काय राहणार?
माझी भूमिका आहे मैत्रीपूर्ण लढतीची मी परवानगी मागणार आहे.
तुमचा अर्ज कायम ठेवणार आहे का तुम्ही?
अर्ज कायमच आहेत ना माझा.
आणि मग ही पक्षासोबत बंडखोरी म्हणावी का?
मैत्रीपूर्ण लढतीची परवानगी मागायला चाललो आहे. प्रदेशाध्यक्षांनी उद्या बोलावलेलं आहे. हा विषय तुम्ही 8 तारखेच्या 3 वाजेनंतर विचारा.
ओके.
तुमचा प्रचाराचा नारळ फोडलेला आहे तुम्ही.
हो, काल मेहकर विधानसभा मतदारसंघात हजारोच्या संख्येने जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष अर्जुनराव वानखेडे यांच्या गावामध्ये ज्यांनी 12चे 12 ग्रामपंचायत सदस्य निवडून आणले, पूर्ण ग्रामपंचायत निवडून आली, त्या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडला.
तुम्हाला काय वाटते, भाजपलाच का मिळावी जागा?
भाजप यापूर्वी 40 वर्षापूर्वी ही जागा भाजपचे 2 खासदार कमळावर निवडून आलेले, एकदा सुखदेव नंदाजी काळे आणि DG Gavai हे 2 खासदार कमळावर निवडून आलेले आणि आज 6 विधानसभा क्षेत्रापैकी 3 विधानसभा या भाजपच्या आहेत आणि शिंदे गटाची शिवसेना 2 तुकड्यात झालेली आहे आणि ती 2च मतदारसंघात अर्धी अर्धी आहे. अशा या राजकीय सशक्तीकरणाच्या परिस्थितीमध्ये जी बूथ कमिटीपासून तर केंद्रीय मंत्र्यापर्यंत आम्ही सगळ्यांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, आमदारांनी जी मेहनत घेतली आहे त्यामुळे हा जिल्हा सध्या भाजपमय झाला आहे आणि भाजपचाच खासदार इथे व्हावा ही जिल्ह्याची आणि जनतेची आणि मतदारांची इच्छा आहे.
मग सध्याचे जे जागा सुटलेले आहेत त्यांना भाजप म्हणजे मदत नाही करणार का?
हे तुम्ही भाजपच्या मतदारांना, पदाधिकाऱ्यांना यांना विचारू शकता. मी उभा असलो तर हे माझ्याच पाठीशी राहतील. भाजप मी म्हणजे भाजपचाच राहणार आहे.
ओके.
उद्याच्या बैठकीत काही तडजोड झाली तर अर्ज मागे घेणार का आपण?
हा विषय 8 तारखेचा आहे.
ओके.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.